पहिल्यांदा आलाय.
केदार साहेबांचा सत्कार चालू आहे, फेटा बांधून सत्कार चालू आहे.
आमचं भेटायचंय, शिका ना, पुन्हा कवा तर घरी लागणार आहे.
काय असते घरी?
अनिल पाहुणा
भाजपचे कार्यकर्ते केदार साहेब चेतनसिंह केदार यांचा फेटा बांधून सत्कार होत आहे.
काय नसते आम्ही शेजारी राहायला कसं लागावं?
भाजपचं काम करायचं, तुम्हाला होय म्हणलाय.
अजित.
अजित करायचं.
अजित सर.
अजित हे अजित पडेल सर. अध्यक्ष आहे इकडे अलीकडे नंतर उभा राहा. उभा राहा की पण नारळ घेऊन.
इकडे बघा.
हा, तिकडे बघा सगळे.
अध्यक्ष. फोटो काढू.
थांबा, एक तुम्हाला फेटा बांधून समधेच्या हस्ते सत्कार म्हणून येतो. कार्यकर्ते यांच्या वतीने अ, काटकर साहेब यांचा भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश झाला आणि सचिन देशमुख सचिन देशमुख नं- नंदू दिघे स- नंदकुमार दिघे माजी सरपंच वाडेगाव या सर्वांचा खवासपूर अ, भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते यांच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणजे उत्तम नानाच्या घरी त्यांनी सुद्धा भाजपच्या आपल्या कार्यक्रमाला आले होते.
हा, उत्तम नानाच्या कार्यकर्ते कार्यकर्ते उत्तम जरे, अ, उत्तम ढेरे, माणिक जरे, अशोक जरे, अजित जरे, मिथुन फुले,
कलकत्त्यावर.
आयवळे,
अजित आयवळे अ, आणि बापू यादव, चंद्रकांत भोसले, नेताजी भोसले, नाथा जरे
हे ना,
नमस्ते.
आदी मान्यवर उपस्थित होते.
बोलायचं आपल्याला तेवढं
लय वेळा संधी तिथं नाही, तिथं लय वेळा संधी मिळाली पण
मी शिकवतो का?
भाजपच्या कार्यकर्त्यांचा सत्कार आहे आपल्या उत्तम भाऊ यांच्या घरी, त्याचा आपण व्हिडिओ बनवत आहे.
काय करतो साहेब?
बाबा नितीन फुले ही सत्कार केलेला आहे.
बसाय साहेब. जेवायला नाही उत्तम नानाला दोघांना.
आपणाला काय विचारणार आहे ते सध्या जे मला जे प्रश्न विचारले तेच तुम्हाला विचारणार आहे. त्यानं त्यावेळी भाजपमध्ये प्रवेश केला, बरोबर आहे. आम्ही आत्ता झालो, आमची दोस्ती लहानपणापासूनची आहे, आम्ही कॉलेजपासून आम्ही एकत्र आहे. पण तालुका अध्यक्ष आज तुम्ही बघताय, मुख्यमंत्री असतील, त्यांच्या मंडळी असतील, महाराष्ट्रातले सगळे मंत्री आज त्यांच्या संपर्कात आहेत आणि कुठलंही काम त्यांचं मोडलं जात नाही. मी स्वतः अनुभव घेतलाय. महाराष्ट्रातला पहिल्यांदा असा अध्यक्ष आहे, दुसऱ्यांदा जिल्हा अध्यक्षपद दिलं, ती पण डायरेक्ट सीएम न, शिफारशी बिफारशी भानगडी नाही. आणि दुसरी गोष्ट काय, आपल्या तालुक्यातली नेते मंडळी कुठं जाते सगळीकडे काम करणारे. आम्ही नमस्ते, आम्ही आबासाहेबांवर काम केलेली टीम आहे.
भाजपने आता मी तालुका अध्यक्ष होतो, जिल्हा अध्यक्ष होतो. प्रामाणिक पार्टी स्पिरिटनं कुठल्याही कार्यकर्त्यांनी काम केलं, कार्यकर्त्याचं पार्टी स्पिरिट बघते पार्टी. आणि खात्री मला सांगेल राज्यात आणि केंद्रातील सरकार. आज उदाहरण सांगतो, सांगोल्या सुरुवात वासूद ग्रामपंचायत, माझ्या ग्रामपंचायत, आमच्या ग्राम माझ्या गावात आणि ग्रामपंचायत सलग तीन वर्ष आहे, पण आता भाजपची सत्ता आल्यावर आता गावात सुचवायला सगळं काम शिल्लक नाही. तर उद्देश काय की पैसे शासन आहे, सरकार आहे, पैसे मिळत. तुम्ही केल्यानंतर तुम्हाला. आणि असं नाही की तुम्ही उद्या गेल्यानंतर एकदा तुम्ही माझ्यासोबत आला, नानासोबत आला, वकील सोबत आला, मुकुंदसोबत आला, तिथं आला म्हणून परत पालकमंत्र्याकडे जाताना तुम्ही आम्हालाच घेऊन जायला. तुमचे एकदा संबंध आले, तुमची एकदा गाठ झाली, तुमची एकदा नेत्याची गाठ झाली, परत तुम्ही बाबा मी खवासपूरचा असा असा आहे, अमुक अमुक ग्रामपंचायत सदस्य आहे, मी सरपंच आहे किंवा मी तिथला कार्यकर्ता, असं एक काम आहे, तुम्ही जावा. ते नक्की एखाद्याला ओळखलं नाही तर खरं, परंतु काम मार्गदर्शन फोन मला करतील, यांना कधी, यांना कधी, पुन्हा काम होत नाही असं होत नाही. भाजपची काम करण्याची पद्धत ती आहे म्हणून ते आज एवढ्या चारशेवर आली. ती काय मग को- को- म- कुठलं काय ब- दुसरी विद्या शिकून का- का- प्रचार करतील अशातला भाग नाही. सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यापर्यंत लक्ष ठेवती पार्टी. आणि बाळासाहेब सांगतात म्हणून अं, चेतन केदारबद्दल तर मत तयार करत नाही, चेतन केदार सांगते म्हणून बाळासाहेब करत नाही. हे कुणाच्या काड्या लावून काही किंवा हे चुगल्या करणाऱ्या त्याचं प्राधान्य नाही. काम जो करतो त्याला आपण सांगतो. आणि सांगोल्या देवगाववाडा तर पालकमंत्री आपला आहे, भाजपच आहे, जवळच आहे, शेजारच्या तुमच्या आमच्यासारखी जी अवस्था होती तशीच त्यांची अवस्था होती. दुष्काळी त्यांना बी सगळी झळ आपल्यापेक्षा जास्त त्यांनी सोचलेली आहे. आपली तरी माफक होती स्वातंत्र्यापासून, काय थोडंफार मौज भागाला पाणी तर होतं वर इकडं, तिथं काहीच नव्हतं.
हम्म. काय नाही.
आणि त्यांना सगळ्या व्यथा माहीत आहे, तिथली सगळी घरोघरीपासून सगळे गावं सगळं तोंडपाठ. आणि आपण हक्कानं, आणि मंत्री असले ते कॅबिनेट मंत्री थोडं, पण आपण हक्कानं दार बंद करून हक्कानं अधिकाऱ्यांना बोलू शकतो ना आपला माणूस म्हणून त्यांना, अहो तुमचं काय असेल ते मुंबईत आहे, पण आम्हाला हे करा म्हणून.
आता ह्यांना नुसतं अजून मी जिल्हा जिल्हाध्यक्ष आहे. अजून मी नाही रुपया पालकमंत्र्याला मागितला. पण पालकमंत्र्यांनी ह्यांनी नुसती सगळे दहा कोटी रुपये काम यांना दिली. अजून एक दहा एक कोटी काम परवाच म्हणजे अजून देऊ आपण म्हणजे कशाला इथनं नाही दिली शासनामध्ये. हो, कामं दिली म्हणजे मंत्री का पक्ष चांगला अशाचा भाग नाही, पण काम करणाऱ्या पाठीमागे उभा राहतो. कुठली कधी अडचण असली काय असली मलाही फोन करत जावा, या ह्यांना फोन करत जावा, ह्यांनी मला सांगा, आपण मदत करू.
आणि ह्याच्याबद्दल विषय किती वेळा झालाय दादा आपला की गावाच्या विकासाबद्दल तुम्ही भाजप संघ या, कुठलं बी काम असू दे म्हणलो नाही तुमच्या संघ परस्पर आपली चर्चा झाली आहे. कुठल्याही विकासाबाबतीत कुठला बी असू द्या.
तुमच्या गावात मागता मायामध्ये खासदारांच्या यातनं मी तिच्या गावावर मागच्या टाकायला टाकायचं कुठल्या गावात सगळ्यांना थोडं थोडं थोडं
समजायला थोडं थोडं.
करू आपण काय अडचण नाही.
नशिबानं आपल्याला पालकमंत्री चांगले लाभलेले आहेत, जिल्हाध्यक्ष चांगले लाभलेले आहेत, काम करणारे लोक आहेत, टीम आहे, त्याच्यामुळे आपल्याला पक्ष वाढवायला हरकत नाही, विकासाला बी काय म्हणजे कुठं कमी पडत नाही.
या पा- इथं वड्याच्या फुलाचं आपल्याला अं, तरतूद करायला लागते.
त्या माया क्रमांकाच नाही ना.
मा- माळ्यावर-
नाही ती डे जायचीच नाही.
म्हणजे लोकांना जायला अडचण होते.
पाणी कमी झालं आणि ते काम करायला.
नळ्या टाकून हे करायला लागतं. ते तेवढं तातडीने करायला लागतं.
बरं का आजी?
पाणी आटल्यावर.
हा.
हा?
नाही.
काय असेल ना इकडे बघा. हो काका.
हा. त्या आमच्या
शंभराव लगेच टाकणे झालं.
होय.
युट्यूबला
ते आमच्या नामदेव जोडीदारच आहे.
नामदेव जोडीदार झाले.
झालं ओके.